अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, घरात नेहमी नैराश्य वाटत असते, निगेटिव्हिटी असते, घरात असं सकारात्मक ऊर्जा नसते, घरात उत्साह कोणाला वाटत नाही, सर्वांचे चेहरे हे प्रसन्न वाटत नाही, उत्साही वाटत नाही, सतत काम करण्यासाठी आळस कंटाळा येत असतो आणि नेहमी काही ना काही संकट येत असते. अशा वेळेस काय करावे आणि सकारात्मक ऊर्जा यावी आणि नकारात्मक ऊर्जा ही घरातून बाहेर काढण्यासाठी आपण एक उपाय करणार आहोत. या उपायाचा फायदा होतो म्हणजे होतोच. हा उपाय अतिशय साधा आणि सोपा आहे. तुम्ही एक काचेची वाटी घ्या आणि त्यामध्ये भीमसेनी कापूरचे 3 ते 4 तुकडे घ्या आणि एक मिठाचा तुकडा खडा घ्या आणि फिटकरीचा एक तुकडा घ्या. फिटकरी म्हणजेच तुरटी. नंतर ही वाटी तुम्ही घराच्या हॉलमध्ये कुठेही ठेवा आणि त्यानंतर 3 ते 4 दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. फिटकरी, मीठ आणि कापूर हे निगेटिव्हिटी घालवतात आणि नंतर दर शनिवारी हे सर्व पदार्थ तुम्ही घराबाहेर पाण्यात टाकून द्या किंवा बाथरूममध्ये टाकून द्या आणि पुन्हा त्याच वाटीत हे तिन्ही पदार्थ म्हणजेच भीमसेन कापूर, मीठ आणि फिटकरी हे पुन्हा भरून त्याच ठिकाणी ठेवा, म्हणजे हॉलमध्ये ठेवा, तुम्ही आधी जिथे ठेवले होते तिथे. या उपायामुळे तुम्हाला घरात सकारात्मक ऊर्जा येत राहील, वास्तुदोष असेल तो दूर होईल. अशा पद्धतीने तुम्ही सकारात्मक ऊर्जा घरात आणू शकता आणि नकारात्मक ऊर्जा ही तुम्ही घराबाहेर काढू शकता. हे दर शनिवारी करावे. या उपायामुळे तुमच्या घरातील जे काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल. दुःख असतील ते येणार नाही, संकट असतील, अडचणी असतील ते देखील येणार नाहीत आणि मुलांच्या चेहऱ्यावर नेहमी आनंद आणि काम करण्यासाठी, अभ्यासासाठी उत्साह राहील. घरात सकारात्मक ऊर्जा नेहमी वावरत राहील. तर मंडळी, हा असा आजचा व्हिडिओ घरातील नैराश्य घालवण्यासाठी, घरातील दुःख घालवण्यासाठी, निगेटिव्हिटी घालवण्यासाठी होता. त्यामुळे हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.